कोणाला पाहिजे कोंबडी पाहिजे का?
ओ कोंबडीवाली.
हा, बोला काय पाहिजे?
ओ कोंबडीवाली, इथे या.
हा, काय? आयडिया करायची आमच्या फार्म हाऊसला ना, असा लगेच लॉक लावायचा आपण. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग मंडळी. आणि सकाळचे वाजले आता 9:30. सगळे आता उठल्यात आमची मंडळी आणि सगळी फ्रेश होतात. आता बघा गावठी कोंबडे आणल्यात, तुम्हाला दाखवते. तर अजून चहा वगैरे काय नाही पिला, थांबा दाखवते तुम्हाला कोंबडे गावठी. हे बघा गावठी. पास नाही काय? हे बघा चार गावठी मटण आहे. हे बघा. तर मंडळी आज गावठी कोंबड्यांचं चिकन मस्त बनवणार आहे, परत दाखवते तुम्हाला. ए कोंबडा झोपला बघ, हे बघा बघताना बघा कसे, हे बघा. तर मंडळी या नाश्ता करायला आता वाजले 10:15 आहे. बघा अंडा ब्रेड. तर चला नंतरला तयार होईल. आता सध्या मॅक्सीवरच आहे. अंडा ब्रेड खायला आहे तुम्ही पण. कोंबडे बघितले ना तुम्ही गावठी. आता बकऱ्याचं मटण बनवायचं आहे संध्याकाळी, गावठी कोंबडे. चला आता नाश्ता करते, नंतरला भेटते तुम्हाला तयार झाल्यावर. तर मंडळी आता वाजले आहेत 11 सकाळचे आणि आम्ही तयार झालो मस्तपैकी. आता आंघोळ वगैरे करून बघा, आणि ऊन पण आहे कडक. तर चला आता तुम्हाला दाखवते तिथं जेवण काय बनवायला घेतले. आता आम्ही मटण घेतले बघा बनवायला बकऱ्याचा, आणि इथं वहिनी बनवते. आणि ऊन खूप पडते बघा. गार्डन चिकवायला का काय नाही ना, चिकवायला काय बरं भात झाला नाही ना, मटण घालते वहिनी. मावशी बघा आमची, बघा ड्रेस घातले. तर मंडळी एसीची आयडिया बघा कशी केली आता. म्हणजे आपला फार्म हाऊस असल्यावर कसा भाड्याशी दिला तर आपल्याला नसेल जर कोणाला एसी द्यायची तसं आयडिया कशी केली तुम्हाला दाखवते. मी पण आमच्या फार्म हाऊसला अशीच आयडिया करणार आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, हे बघा एसी, एसी आहे याच्यात. हे बघा एसी, एसी साठी खास रूम केलाय हा छोटा. जर कोणाला आपल्याला भाड्याशी द्यायची असेल, ज्यांना आपल्याला एसी नसेल द्यायची, तर असा लॉक लावून ठेवायचा. छोटीशी टपरी केली बघा. आम्ही पण आमच्या फार्म हाऊसला करू अशी. चला बाहेर निघा. आहे बाबा का अशी आयडिया करायची आमच्या फार्म हाऊसला ना, असा लगेच लॉक लावायचा आपण. सकाळी सगळी पाण्यात पवतात. 11:30 वाजले आता. हे बघा जामून आहे कडक. हे बघा, हो हे बघा, हे पाण्यात पवतान. आणि बघा हे पारस.
कोणाला पाहिजे कोंबडे पाहिजे का?
ओ कोंबडीवाली.
हा, बोला काय पाहिजे?
ओ कोंबडीवाली, इथे या.
हा, काय हे बघा.
कशा कोंबडे?
हे बघा कोंबडे.
कितीला कोंबडे हा कसा?
आहे ना 1000 रुपये आहे.
हा,
हा हा 500 रुपये, 2000चे तीन आहे. पाहिजे का?
हजारचे काय म्हणजे हजारचे तीन देऊन टाका आम्हाला.
नाही नाही, महाग आहेत बाबा, गावठी कोंबडे आहेत.
तीन बस हजारचे बस होतील आम्हाला.
चल, नाही नाही परवडत आम्हाला, नाही परवडत आम्हाला, आम्ही चाललो.
संध्याकाळची पार्टी. मग जाऊन दे, 20 रुपये जास्त घ्या, 1000 रुपये मध्ये 20 रुपये घ्या जास्त.
नाही नाही नाही, 2000च्या खाली नाही.
मग 50 रुपये घ्या.
नाही नाही, चला आम्हाला परवडत, आम्ही चाललो.
जाऊ दे, 100 रुपये जास्त. चला, 1100 रुपयाचं देऊन टाका तीन कोंबडा.
हा घ्या, चला चला घ्या.
चला द्या, उद्या घ्या आपल्याला.
1500 देसाल चला, 1500.
चला चला, कोंबडा द्या.
चला घ्या कोंबडे, 1500 कोंबडे दिले. चला चला.
ये कोंबडे घेऊन चाललो. चला चला.
हा बघा मटण बनवले मस्त, बहीण घातलं त्याला अशी. हा बघा मटण झालं आमचं, आता आम्ही जेवायला बसू. इथं भात आणि इथं कुंज बसेल आता जेवायला. चला सगळी जेवायला बसले, तुम्हाला दाखवते मी. चला आता कुंज बसलं बघा जेवायला. इथं बसलाय सारस, तर बघ जेवते सारस. इथं कुंजा, ये पुढे ये पुढे ये ये पुढं. तर चला याला जेवण भरवते मंडळी आता मी.
तर मंडळी, आता वरती आलो बघा. पवतात रात्री. जेवले का? नाही आहे. हा बघ. तर मंडळी, आता वाजले 4 आणि आम्ही निघाले बाहेर फिरायला. हे बघा, दुसरी सगळी मागे नाही म्हणजे पुढे गेली, मीच मागे राहिले. तर हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, सगळी गेली, आम्हीच राहिलो. पप्पी इथं आहे. हे बघा, म्हशींचा गोठा इथे. मावशी बघा, मावशी काय करता?
मावशी हे काम करते.
शेणाचं करता का? हे बघा, शेण टाकले. अरे ऊन जाम आहे, 4 वाजले तरी ना. हे बघा तेजू आणि आम्ही पप्पी काय केलंय सगळं.
जाम ऊन आहे.
हे बघा.
चला, आम्ही दुसऱ्या फार्म हाऊस चाललो.
आम्ही दुसऱ्या फार्म हाऊसला चालले असं फिरत फिरत.
आंबे तोडायला.
आंबे तोडायला चालले. बघू आंबे आहेत का. चला. हे बघा, जंगलात आले. बघा, डेअरिंग बाज पप्पी.
सगळ्यांचे फार्म हाऊस आहे.
जंगल में मंगल कर रही है पप्पी. <laughs> ये देखो पप्पी हमारी.
हे बघ, फार्म हाऊस आहे कोणता तरी मोठा तर बघ.
हे फार्म हाऊस आहे कोणाचा.
जाम फार्म हाऊस आहे पाण्यात.
फायनली पोचलो आम्ही. हा बघा फार्म हाऊस आहे. रोशनच्या बरोबर आले आम्ही. हाय बाबा, हे बघा.
हे बघ आंबे झाडाला, झाडाला फुलल्यात फुलल्यात आंबे सगळे.
आंबच नाही झाडाला ग. हे बघा, रिचा फार्म हाऊसला आले आम्ही. हे बघा, इथं फार्म हाऊस आहे बघा. हा बघा, स्विमिंग पूल मस्त बनवले डिझाईन. हा
गोळातील.
आई बाबा, करवंद खातात बघा.
हिला हे पण काय बोलताय?
काय खातात का?
करवंद.
चांगला लागते का?
मस्त गोड.
हे बघा, हे बघा. हा ए पिकले यो. हे बघा.
मस्त गोड. टाका टाका त्यात.
वहिनी तो बा.
ए मी असं गोड लोणचं.
हा वहिनी आंबा तोडते आमची बघा मस्त.
मस्त. अजून एक आहे का? फायनली वहिनी भारी आहे.
हे बघा, तेजू कॅच करते.
ताई वरती आहे बघ तर बघ.
हा वहिनी, यो यो खाली हाताशी तुमचे त्या खाली.
यो हाताशी आहे या.
हा यो हाताशी खाली. हा यो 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 यो
ए म्हणा आता हे नाही होत, मी खाते.
तो दुसरा एक आहे. वहिनी यो एक. वहिनी यो बघ, यो. हा यो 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 सौरल तिथंच खाली. हा तो बघ खाली हात गेला तुमचा.
यो यो तुमची छोटा पिल्लू. अरे पिल्लू आहे तो, पिल्लू पिल्लू आहे तो.
हा आणि त्याची वरती पण मोठा आहे.
वरती. हे घे.
हा हे बघा,
चल, हे चल.
हे आंबा तोडलं बघा.
बस बस. टाक फक्त व्हिडिओ तुमची. सही आहे.
चला, आंबे पाडून झाले बघा. आम्ही किती आंबे जमा केले आहेत हे बघा.
चाललो आम्ही आंबे घेऊन.
चाललं, चला बघा अजून पुढं हाय.
नाही ग.
चला. आणि खूप सुंदर असा फार्म हाऊस आहे मंडळी, बघू शकता. आता आम्ही ती निघणार इथून. आम्ही आंबे खायला आलतो इथं झाडावरचे.
कुठंतरी काढलं होतं आंब्यांचे कोणा आवड.
चला बघूया दुसऱ्या झाडांना आहे का.
चालू केले.
तर बघू शकता मंडळी, कसा झाडाला आंबा आलाय. आता तोडते मी. हे बघा. आई तुटतच नाही. हा चला, हे बघा, ऊन लागते. चला, हे बघा. तर चला, आता आम्ही निघालो आमच्या परत फार्म हाऊसला. इथं असंच आम्ही फिरायला आलतो. चला. करवंद बघा किती आलेत. हे बघा.
गेल्या असताना जाऊन पाडून गेला सगळं.
भारी ना.
मार पाणी जोर लाव, आगच नाही याय. चल चला, आम्ही आता मस्त करवंद पाडली, आंबे पाडले. आता निघालो आता फार्म हाऊस परत आमच्या. आज पण वस्ती संडेला. चला. तर मंडळी बघा, चिकन मस्त साफ केले. मुंडी तशीच आहे वाटते, डोचका बिचका बघ याचा डोळा बिला आहे बघ. गावठी कोंबड्याचं साफ केलंय बघा. आता बनवायला घेतील. इथं हॉलमध्येच बनवू आम्ही आता. ना आता वाजलेत संध्याकाळचे 7:20. चला, आता मी जेवण बनवायला घेतो. जेवण बनवलं का तुम्हाला मी दाखवते. चला, आता इथं घेतलंय बघा गावठी कोंबड्याचा रस्सा करायला वहिनीनी. हे बघा, वहिनी मटण बनवते, चिकन गावठी कोंबड्याचा. कांदा टाकले, कढीपत्ता टाकले, गरम मसाला टाकले. आणि इथं बघू शकता, मच्छी फ्राय करायला घेतले. इथे एकीकडे तवा ठेवले. हे बघा, इथं आता मच्छीला तेल टाकले बघा. कोळंबी फ्राय, कोळंबी फ्राय.
कोळंबी शाल निकालने का और ईटिंग करने का.
आणि आम्ही इथं सर्व आता जेवण बनवतो.
हा चालेल.
वहिनी इथं तलते, काय तलते? कोलब्या.
कोळंबी ब्राउन बोलता है उसका, इंग्लिश बोलो जरा.
काय काय? आता अद्रक लसणाची पेस्ट चालू आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकली बघा. आता टाकले मसाला बघा, मस्तपैकी झणझणीत गावठी कोंबडा.
2 मिनिटं थांबा.
आता बघू शकता, चिकन टाकलं वहिनीने. हा बघा.
हा बघा, गावठी कोंबडे केलेला आहे.
आता इथं बांगडा फ्राय करत ठेवले बघा. आणि इथं एकीकडे गावठी कोंबडा चालू आहे.
गावठी कोंबडा बनवत आहे.
आता मसाला टाकला काश्मीरी बघा. हे बघा, काय खातं पप्पी? पापलेट. मावशी, तू काय खातं? आणि बघा, मस्त चिकन झाले बघा आपला गावठी.
जरा बघा शिजले काय.
तर बघा, मी आता इथं काय घेते, बोंबील घेतले, पापलेट घेतले. तर चला या खायला. चला तर मंडळी, आता सगळी झोपायच्या तयारीमध्ये आहेत सगळी. हे बघा, हे बघा, सगळी झोपायला आहे, मावशी पण झोपायला. आणि आता आमची कॉमिटी आहे, तुम्हाला दाखवीन तरी व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा कसं भूत येणार आहे आता. चला. तर चला मंडळी, आजचा संडेचा ब्लॉग मी आता इथं संपत आहे. आता वाजलेत रात्रीचे 12 आणि तुम्ही बघितलं असेल या ब्लॉगमध्ये कसे आम्ही एन्जॉय केले फुल मस्तपैकी. आंबे पाडायला गेलो, करदा आणि एन्जॉय म्हणजे खूपच केला. आता 2 दिवस. आता चला, आता मी सोमवारी घरी जाणार आहे. तर चला, हा ब्लॉग आता मी इथंच संपवते. जर आवडला असेल नक्कीच आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, good night.